नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना सध्याच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये गोडीबार छाटणीनंतर चांगल्या दर्जाचा माल आणण्यासाठी पूर्वनियोजन आणि दहा ते पंधरा दिवसातील कामकाज खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. माणिक चमन असेल, एस एस एन असेल, कुठलीही व्हरायटी असेल, व्हिडिओचा विषय तुमच्या नीट लक्षात आला असेल की सध्या आपण सगळीकडे बघतोय बऱ्याचशा सगळ्याच विभागांमध्ये पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत बागा त्या ठिकाणी अप डाऊन आहेत, काही ठिकाणी तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत मालच आलेला नाही. मग पुढे जाऊन आपण ज्या छाटण्या घेणार आहोत त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की सद्य परिस्थितीत गोडीबार छाटणीमध्ये चांगल्या दर्जाचा माल आणण्यासाठी पूर्वनियोजन आणि दहा ते पंधरा दिवसातील कामकाज किती महत्त्वाचं आहे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या माणिक चमन व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, पंधरा दिवसाचा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
देवराम तुकाराम आहेर, मुक्काम पोस्ट बहादुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
दादा, पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस अकरा अकरा त्र्याण्णव पाचशे ब्या त्र्याण्णव पाचशे ब्याण्णव साठ नऊशे सत्तावीस
तुमचा तुमचा सांगा ना, त्र्याण्णव पाचशे ब्याण्णव साठ.
नऊशे सत्तावीस.
कारण बाबांना सारखे फोन आले तर माझ्या नाही, तुम्ही फोन उचलू शकता.
हां,
फक्त तुमच्याकडून एक मला जाणून घ्यायचं आहे की तुमचा गेल्या पंचवीस तीस वर्षाचा द्राक्ष शेतीतील अनुभव आहे आणि या वर्षी जर विचार केला की खरड छाटणीमध्ये सूर्यप्रकाशच मिळाला नाही आणि तो न मिळाल्यामुळं बऱ्याचशा बागा फेल आहे, पण आपल्या बागेत स्वतःच्या तुमच्या बागेमध्ये काय चित्र दिसतंय आज?
नाही. आज आमची परिस्थिती पाहिली तर आत्तापर्यंत आमच्या बागेमध्ये शंभर ते दीडशे लोक येऊन गेले.
आता हे
आज आमच्याच गावात सत्तर टक्के बाग फेले. आता इथे एक एक काडीला जवळजवळ आठ आठ दहा दहा सहा सहा गडे.
हे काय हे बाय, मी तर फेल काढली, मी काढली स्वतः, आता दोन गड काढून टाकले.
हे बा सहा प्रत्यक्ष फेल काढली याची एक. हा, हे डॉक्टरांना फेल काढून फक्त तीन गट ठेवले, बाकीचे पुसून काढून काढून टाकले.
हे बघा इकडं पहा, आता एक दोन तीन एवढे ठेवू नका बरं का, तीन चार पाच सहा एवढे गट ठेवू नका.
हा, नाही नाही
फेल काढताना परवा फेल काढणार आहे तुम्ही,
नाही,
हा
परवा फेल काढताना ठीक आहे तुमची एक इच्छा आहे तीन तीन गट ठेवा सुरुवातीला, नंतर आपण दोन,
तीन तीनच
तीन तीनच.
कारण गेल्या वर्षासारखं आपल्याला नको आहे,
तीन तीनच
नाही नाही,
पॉईंट पण मिळाला पाहिजे.
नाही नाही
पॉईंट मिळाला पाहिजे.
मग आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की प्रतिकूल परिस्थितीत माल मिळवण्यासाठी पूर्वनियोजन कसं केलं पाहिजे. बाबा काय दाखवते बघ रे, हे बघ बाबा आठ आठ गट दाखवते पाय, आता
हा हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ आठ गट बघून घ्या, बाबा स्वतः दाखवताय. आठ पैकी दोनच, दोन किंवा तीन ठेवायचे हा परवा, नाही तर मी पुढचं शेड्यूल बंद करून टाकेल, कारण आपल्याला क्वालिटी एक नंबर बनवायची.
हो.
आणि जरी
नाही माग मागच्या वर्षी आपण मागच्या वर्षी आपण ऑक्टोबरला तुमचं शेड्यूल घेतलं.
इकडे या ना, इकडे या
ह्या वर्षी ना पूर्ण एप्रिलपासून फॉलोअप केलं म्हणून हा माल आहे आज, नाही तर आज शांत बसावं लागलं असतं.
ना. <laughs>
काही नाही नाही माझा एक पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. आज हे इतके रानं तर म्हणजे चांगले चांगले डॉक्टर आहे त्या लोकांकडे, तरी त्यांची रानं फेले.
बर बर नाही त्याच्यात काय झालं, सूर्यप्रकाश आणि दुसरं
सूर्यप्रकाश नाही, हा नैसर्गिक निसर्गाचा दोष आहे, हा डॉक्टर लोकांचा दोष नाही ना.
हो पण मग त्याच्यात मी वेळोवेळी
त्याचा आपण जुन्या अनुभवानं
वेळ
जास्त स्प्रे यावर्षी पाठवले आणि कॅनोपी मॅनेजमेंट सारखं सांगत होतो.
हा डबल हा
तुमच्यावर बाबा ओरडत होते, अरे बाबा पानं कमी कर, या काड्या थोड्याशा छाटून घे.
कमी कर.
त्याचा फायदा झाला का नाही?
झाला.
आज छाटणारे सांगू राहिले का आम्ही जेवढ्या लोकांची बाग छाटली शेतकऱ्यांची, असं प्लॉटमध्ये एवढी पातळ काडी कोणाचीच नाही.
त्याचा फायदा झाला ना?
हो,
आणि ती हा
आठ आठ गडकावर दिसू राहिले.
पंचावन्न साठ काड्या आहे लोकांच्या.
आपण आपल्याला मालच जर तीस गट ठेवायचे तर तीस काडे ठेवून एक एक गट ठेवा ना.
कारण कारण ती एवढी गर्दी झाल्यामुळे सूर्यप्रकाश नाही, त्याच्यामुळे ती गर्दी कमी करणं गरजेचं होती.
हो,
एक तर ऑलरेडी सूर्यप्रकाशच नाही, सारखा
हा नव्हता
नाही,
पाऊस. मग त्याच्यामध्ये आपल्या हातात एकच गोष्ट होती की विरळणी करणं व्यवस्थित.
आणि ते करणे काडी काढली पुढचे.
मे पासून पाऊस चालू होता, सूर्यप्रकाशच नाही.
ठीक आहे, आता त्या सगळ्या गोष्टींमधून शेतकरी आता ती गोष्ट आपल्या हातातून निघून गेली.
हा
आता ज्या पुढे छाटण्या आहेत त्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाचं सांगणं आहे, छाटणीच्या दोन ते तीन दिवस अगोदर भरपूर पाणी द्या. हे बघा इथं खाली जर बघितलं तुम्ही, फेल काढायची, भरपूर पाणी दिले, पूर्ण ओलं दिसतंय. शेतकरी घाबरून जातो, पाणी दिलं का गड सटकल. अरे तो घड जर स्ट्रॉंग असेल तर सटकल कसं काय, बरोबर आहे की नाही?
नाही, सटकास काय सकाळी.
आणि वर शेड्यूल चालू आणि स्ट्रॉंग औषध आणि खाली ताण, मग त्याच्यामुळे आणखी प्रॉब्लेम येतो. येत
इथं नीट लक्षात घ्या. आता मी दोन तीन दोन मिनिटात तुम्हाला सांगतो, ज्यांच्या छाटण्या बाकी आहेत, ज्यांच्या छाटण्या बाकी आहेत किंवा ज्यांनी दोन तीन दिवसापूर्वी छाटण्या केल्या त्यांनी पाचव्या सहाव्या दिवशी भरपूर पाणी द्या. एकरी पाच litre four stroke master root kit एक नग गुळ चार किलो चार किलो दहा चाळीस चाळीस हे व्यवस्थितरित्या भिजून जमिनीच्या माध्यमातून पाचव्या सहाव्या सातव्या दिवसापर्यंत द्या. तुमचं रेग्युलर चुना मोरचूद सल्फर खोड वलांडे धुवून घ्या. जसंही शेंगदाणा फुटेल तिथं सीपीपीचा वापर योग्य नियंत्रणामध्ये करून घ्या. एखादं चांगलं बुरशीनाशक देऊन घ्या. आणि जिथं तुम्हाला चौदाव्या दिवशी घड अगदी कमकुवत वाटतोय, तेराव्या चौदाव्या दिवशी तिथं तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जी अर्धा ग्रॅम, सिक्स बी एक ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम हा स्प्रे करून दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे वांसफुटीला माणसं नाहीये त्या दिवशी अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम पुढं जाऊन फेल काढून घ्या. खूप चांगला सुंदर माल तुमच्याकडे राहील. त्यानंतर माणिक चमन असेल, इलोंगेशन वराट्यांमध्ये एस एस एन अनुष्का याचा घडाचा दर्जा, घडाचा सांगाडा चांगला बनवण्यासाठी जीएचा वापर अठरा एकोणावीस दिवसापासून तीस दिवसापर्यंत तीन ते चार जीएचे स्प्रे गेले पाहिजे. पहिला पाच पीपीएम, दुसरा दहा पीपीएम, तिसरा पंधरा पीपीएम, चौथा पंधरा पीपीएम. त्याच्याबरोबर कोणतं बायोस्टिम्युलंट घ्यायचं त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी देईल. सोमनाथजी, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आज या वर्षीचं जे प्रतिकूल वातावरण आहे, आता तुमच्या पप्पांनी दाखवलं आठ आठ गड, मी पण बघितले, मी तर काढून टाकले पाठीमागचे.
हो.
तर माझा पायाचा थोडा प्रॉब्लेम आहे, चालू शकत नाही मी. पण जर म्हणजे एकच बाजू नाही, आता हे बघा ही ही काडी जरी बघितली आपण, हे बघा हे गड पहा, हे पहा, हे ठेवूच नका, नाही काढून टाका, दोन गड ठेवा.
कोणतीही काडी हे बघा, कोणताही पहा तुम्ही, हे गाडाचं स्ट्रॉंगनेस पणा पहा. अजून तर आरेचा स्प्रे जायचा आहे तुमचा. हे पहा सगळे, हे पहा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की प्रतिकूल परिस्थितीमध्ये नियोजन कसं ठेवलं पाहिजे. आता ती वेळ नाहीये, कारण आता आपण डायरेक्ट गोडीबार छाटणी करतोय. मग गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला पोंगा स्टेजला कशा फवारण्या केल्या पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर पाठीमागचे व्हिडिओ बघा. मित्रांनो, हात जोडून सांगतो, ज्याच्याकडे माल असेल तो मालामाल होईल, यात कुठलीही शंका यावर्षी राहणार नाही. मग ती व्हरायटी कुठली असो, माल असेल तर मालामाल, मालच नाही तर मालामाल होऊ शकत नाही. मग तो माल टिकवण्यासाठी सध्याच्या परिस्थितीत
त्याला ती आता पाचवं ती काढून टाकली ना, तर काय
काढून टाका, काढून टाका, पाच ठेवूच नका, पाच आणि सात
एवढा मोठा आहे तरी पण आता काय करते त्याला.
पोचणारच नाही.
ठीक आहे. अगदी आपल्याला यावर्षी म्हणजे व्हरायटी आपली माणिक चमन, पण बनवायची आपल्याला अनुष्का किंवा यशस्वी.
माणिक चमन सेशन
आणि तुमचे दोन व्हिडिओ मी घेणार आहे. हा पहिला, अजून दोन. दुसरा व्हिडिओ असेल सेटिंग नंतर सेकंड डिपच्या वेळेस जेव्हा पॉईंट मिळाला, आणि तिसरा व्हिडिओ असेल हार्वेस्टिंगला, जसा गेल्या वर्षी घेतला तसा.
नाही, मागच्या वर्षीपेक्षा बी यंदा तर पॉईंट
नाही त्याच्यासाठी माल मला हे आठ आठ घड नको.
माल लिमिट नाही नाही मागच्या वर्षी माल जास्त राहून गेला थोडा, त्याच्यामुळं तरी तरी तो माल दोन पेऱ्यासारखा होता एवढा लोड असताना.
हा, दोन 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 घडाला मी आपला व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा.
मग तर ते एक दोनशे क्विंटल माल निघाली होती.
आपल्याला यावर्षी दीडशेच पाहिजे,
दीडशेच काढायची,
दीडशेच काढायचे.
पण विकायचा आपल्या मनाप्रमाणे आप
पण माल कमी ठेवायचा. नाही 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 घड कमी ठेवून दे दीडशे क्विंटल काढायचं असं माल.
हा क्वालिटी दोन पेर नाही, तिसरा पेर म्हणजे दुसऱ्या पेराच्या पुढंच मनी भरला पाहिजे, अशी क्वालिटी आपल्याला बनवायची.
हा.
त्यासाठी व्यवस्थित जीएचं संगोपन, बायोस्टिम्युलंटचं संगोपन, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं तो व्हिडिओ वीस ते चाळीस दिवसामध्ये इलोंगेशन व्हरायटीमध्ये कसा संजीवक आणि जीएचा वापर करायचा तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. प्रतिकूल परिस्थितीत चांगला माल आणण्यासाठी आणि तो माल आणण्यासाठी आपण वेळ निघून गेली आहे, पण आता आपल्या हातात काय आहे त्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.